आधी काम करा व नंतर बोर्डावर नाव लावा. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी खासदार बळवंत वानखडे यांच्यावर चांगलाच निशाणा साधलेला आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातील भाजपाच्या विजयी उमेदवारांचा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना अनिल बोंडे यांनी खासदार वानखडेंवर टोला लगावलेला आहे. काम आम्ही आणतो आणि बोर्डावर नाव खासदार बळवंत वानखडे यांचं असतं. तुम्ही खासदार असाल तर मी ज्या रस्त्याने गावात आलो तो रस्ता करून दाखवा, असे थेट आव्हानच खासदार अनिल बोंडेंनी खासदार बळवंत वानखडे यांना दिले. तर जिल्हा परिषदचा पुढचा अध्यक्ष हा भाजपचा होईल असा सुद्धा विश्वास खासदार अनिल बोंडे यांनी येवदा येथील कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केला.
पुढच्या वेळेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होणार म्हणजे हंड्रेड पर्सेंट होणार. हंड्रेड पर्सेंट मी तुम्ही लिहून ठेवा, हंड्रेड पर्सेंट होणार. म्हणजे या ताकदीनं आम्ही सगळेजण काम करतो तर शंभर टक्के होणार. आणि या येवद्यामध्ये आतापर्यंत जिल्हा परिषदचा आला का भाजपचा निवडून? किरणताई आला का? नाही आला. पण पहिल्यांदा तुम्ही लोक इथून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा नक्की निवडून द्याल ही हा विश्वास आहे. आणि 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 मी एक ठरवलंय मी एक ठरवलंय नाहीतरी पाच आमदार पाच मतदारसंघ सांभाळते. आता याच मतदारसंघाला वाली नाहीये. बरं, काम आम्ही आणतो, काम आम्ही आणतो, त्या दवाखान्याचं काम आम्ही आणलं आणि त्या बोर्डावर बळवंत वानखडे तुलेवटी. अरे बाबा, काही काम कर, नंतर बोर्डावर लावलं राजा. जर का एवढं जसं खासदार असेल तर आता मी ज्या रस्त्यावर आलो आणि पायी चालताही धड येत नव्हतं तो तर बनून टाक, आहे का नाही? पण काम करायचं नाही, बोर्डावर मात्र झळकाचं. आणि म्हणून मी ठरवलं का दर्यापूर विधानसभा मतदारसंघ जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार नाही त्याची जबाबदारी मी घेतली. ते रक्तदान शिबिराची असो, ते आरोग्याची असो, ती रस्त्याची असो, ते तुमच्या इथले कामं असो, कोणते.